इंडिया आघाडीत यायची वेळ आली तर आता प्रकाश आंबेडकर ताणतायत. आंबेडकरांचा फॉर्म्युला पवार ठाकरेंचा इगो हर्ट करतोय. आंबेडकर यांच्या हे लक्षात आलं नाही का? आंबेडकर स्ट्रॉंग रसायन, पण आघाडीत आधीच सगळे स्ट्रॉंग प्लेअर. आघाडीत एंट्री होण्याआधी प्रकाश आंबेडकरांना डिसिजन मेकर पवार कसे बनवून देतील? गेल्या अनेक दिवसांपासून प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीत आणि पर्यायानं इंडिया आघाडीत सामील होणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्या दिशेनं बऱ्याचशा वेगाने वारे सुद्धा वाहत होते. एवढंच काय तर अवघ्या दोन तीन दिवसांनी प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत सामील होतील अशा बातम्या सुद्धा आल्या. पण या सगळ्या घडामोडींवरती पाणी सोडणारं काम प्रकाश आंबेडकरांकडून तर केलं जाणार नाही ना, असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याला कारण ठरलंय ते म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचे पत्र. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला धक्कातंत्र दिलंय. वंचित बहुजन आघाडी नुकतंच दोन दिवसांपूर्वी त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत लोकसभा निवडणुकीत सर्व जागांवर उमेदवार उभे करावे असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. पण तसा निर्णय महाविकास आघाडीसाठी घातक ठरू शकतो, कारण त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते आता प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला इंडिया आघाडीत सहभागी करून घेण्याबाबत सकारात्मक असताना आता प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीत येण्यापूर्वी मोठी अट ठेवली. ही अट महाविकास आघाडीला मान्य असेल का ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आज महाविकास आघाडीतील नेत्यांना पत्र पाठवलंय. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav Thackeray, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवलंय. याबाबत स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षांमधील जागा वाटपाबाबत महाराष्ट्रात वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. या अटकळींची कितीही गोंगाट सुरू असला तरी देशातील सर्वाधिक जागा निवडून देणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाच्या राज्यातील महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीकडून कोणताही ठोस निर्णय होताना दिसत नाही, असे प्रकाश आंबेडकर यांनी पत्रात म्हटले. पंतप्रधान मोदींना सत्तेतून बेदखल करण्यासाठी अठ्ठेचाळीस जागांचे लक्षात घेता उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार अशा महत्त्वाच्या राज्यामध्ये जागा वाटपाबाबत इंडिया आघाडी अंतर्गत असणाऱ्या निर्णयाचा अभाव पाहता वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीने व्यवहार्थ आणि संघर्षमुक्त म्हणजे बारा अधिक बारा अधिक बारा अधिक बारा असे सूत्र सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुचवले, असं प्रकाश आंबेडकर यांनी पत्रात म्हटले. लोकसभेसाठी बारा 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 हे सूत्र आम्ही केवळ महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत समावेशासाठीच नाही तर महाविकास आघाडी अंतर्गत सर्व वाद संपवण्याच्या दृष्टीने प्रस्तावित केले असल्यास देखील प्रकाश आंबेडकरांनी म्हटले. बरं, आता या चार वेळेस बारा या फॉर्म्युलाला केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदींना हटवण्यासाठी महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याची आमची इच्छा आणि स्वारस्य पुन्हा व्यक्त करण्यासाठी नाही, तर जागा वाटपाबद्दल महाविकास आघाडीमधील सर्व मतदे मतभेद दूर करण्यासाठी सुद्धा प्रस्तावित करण्यात आल्याचा पुनरुच्चार देखील प्रकाश आंबेडकरांनी केलाय. आता प्रॉब्लेम असा की संपूर्ण महाराष्ट्र आमच्या बारा बारा बाराच्या प्रस्तावित फॉर्म्युल्याबद्दल तुमच्या अधिकृत भूमिकेची आतुरतेने वाट पाहते. मला मनापासून आशा आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी विचार विनिमय करून निर्णय घेतले जातील आणि मोदींचा पराभव व्हावा केवळ याला एकमेव आणि एकमेव प्राधान्य दिले जाईल, असं आंबेडकरांनी म्हटलंय. मुळात आंबेडकर जे म्हणतात ते होणं कठीण आहे, कारण ठाकरे असो किंवा पवार असो यांचा पक्ष जुना आहे. त्यामध्ये काँग्रेसने आली पक्ष जुना असल्याकारणाने यांचा अगोदरच खासदार निवडून आलेले, तसे वंचितांचे कोणतेही खासदार निवडून आलेले नाहीये आणि वंचित नाही इंडिया आघाडीत किंवा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीमध्ये येऊन डायरेक्ट बारा जागांवरती दावा करणे हे शरद पवार आणि ठाकरे यांच्या इगोला हर्ट करणार असेल आणि पर्यायाने काँग्रेसच्या सुद्धा. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची ही अट मान्य होणार नाही असंच दिसतंय आणि इंडिया आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर नावाचं रसायन आघाडीत येण्याआधीच रोखलं जाईल अशा चर्चा सुरू आहेत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि हा मुद्दा आवडला असल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.